निलेश तांबे सर हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. व मंचावर उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दरम्यान मी आपणास सांगू इच्छितो की खामगाव शहर, शिवाजीनगर, जलाल सन्माननीय मंच मंत्री महोदय यांचं आगमन झालेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा श्री निलेश तांबे सर यांचं आगमन झालेलं आहे. सर्व सण उत्सव या निमित्ताने खामगाव उपविभाग या उपविभागात शांतता समिती सदस्य व सर्व मान्यवर.
या शांतता समितीच्या या मीटिंगला आपल्या सर्व मंडळाचे पदाधिकारी, सर्व डीजे वाद्यवाचक सगळेजण इथं हजर आहेत. तर मी जास्त वेळ न घेता डायरेक्ट.
सण उत्सव सुरू झाले की हे शेवट 4-5 महिने चालत असतात. आपल्या सर्वांना एकत्र येण्याची शांतता समिती सदस्य इथे आहेत. येणार आपली जी तरुण पिढी आहे कुठेतरी भरकटत चालली आहे. रोज कुठेतरी त्या स्मार्टफोनचा वापर करून.
सैनिकजी लोढा साहेब, आपले SDM आदरणीय पुरी साहेब, आपले CO Shelke साहेब, आपले शांतता कमिटीचे सर्व सन्मान्य सदस्य आणि सर्व मंडळांचे सन्मान्य अध्यक्ष आणि पदाधिकारी बंधू. कसं आहे की आपल्याला थोडंसं यावेळेस थोडंसं आपल्याला त्रासही वाटेल, तो थोडंसं आपल्याला लक्ष द्यावं लागेल. दोन्ही PI तसे पाहिले तर जुने आहेत, तसे पाहिले तर नवीन आहेत. दरवर्षीप्रमाणे ही शांतता कमिटी आज पार पडली आणि या शांतता कमिटीमध्ये दरवर्षीप्रमाणे हा उत्सव आनंदात उत्साहात साजरा झाला पाहिजे या अनुषंगाने सर्व मंडळांनी सूचना दिलेल्या आहेत. प्रशासनाने सुद्धा त्यांना कायद्याचं पालन करण्याच्या अनुषंगाने सर्व सूचना दिलेल्या आहेत आणि जो कोणी कायद्याचं पालन करणार नाही त्याच्यावर कडक कारवाई ही करण्यात येईल. समाजकंटकांकडनं काही घटना घडत असतील, काही इलिगल गोष्टी डोळ्यासमोर येत असतील तर सगळ्या जागरूक नागरिकांनी ही माहिती पोलीस विभागांपर्यंत, जबाबदार अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे. त्या माध्यमातून गाव शांत ठेवता येईल आणि कोणत्याही प्रकारचं भावना दुखेल असं स्टेटस, असे रील्स कोणीही बनवू नये. असे जर बनवण्यात आले त्यांच्यावरही कारवाई होईल या दृष्टीनेही चर्चा झाल्या आणि येणाऱ्या उत्सवात सर्व खामगावकरांनी हा उत्सव शांततेत आनंदात पार पाडावा या दृष्टीने चर्चा झाली.